मिरजेतून होणारा कोट्यवधींच्या पेट्रोल डिझेल चोरीचा गोरखधंदा yuvagram 24 marathi news पुराव्यासहित उघड करणार. राज्यातील सर्वात मोठ्या पेट्रोलियम डेपोपैकी एक असलेल्या मिरज येथील डेपोमधून निघणाऱ्या पेट्रोल आणि डिझेलच्या वाहनांच्या टाक्यामध्ये असणाऱ्या मोठ्या प्रमाणात पेट्रोल आणि डिझेल चोरीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. युवाग्राम 24च्या विशेष तपासणीदरम्यान ही तस्करी कशी सुरू होती, कोणत्या मोठ्या हातांचा यात सहभाग आहे, याचा स्फोटक तपशील समोर आला आहे. मिरजच्या पेट्रोलियम डेपोमधून मोठ्या तेल कंपन्यांचे टँकर पेट्रोल, डिझेल भरून विविध ठिकाणी रवाना होतात. मात्र या टँकरमधील इंधन मार्गातच चोरीला जात आहे. चोरटे टोळी काही ठराविक ठिकाणी टँकर थांबवत आणि त्यातील इंधन बाहेर काढून इंधनाच्या टाकीमध्ये भेसळ करतात आणि इंधनाच्या टाक्यामधून काढलेले इंधन काळ्या बाजारात विकत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. युवाग्राम 24च्या स्टिंग ऑपरेशनमध्ये धक्कादायक खुलासा समोर आला आहे. इंधन माफिया टोळीच्या या गैरकारभारामध्ये काही मोठे व्यापारी, ट्रान्सपोर्टर आणि भ्रष्ट अधिकारीही सामील असल्याचा संशय आहे. चोरी केलेले इंधन माफक दरात स्थानिक पंप चालक आणि इंधन तस्करांना विकले जात आहे. गुप्त ठिकाणी चोरीचे इंधन साठवून मोठ्या प्रमाणात काळ्या बाजारात विक्री केले जात आहे असे संशय आहे. या घोटाळ्यामागे मोठे हात कोणाचे? युवाग्राम 24च्या गुप्तसूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही टोळी गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहे. आश्चर्याची बाब म्हणजे स्थानिक प्रशासनाला या चोरीची कुठलीही माहिती नव्हती किंवा त्यांनी जाणूनबुजून डोळेझाक केली. या प्रकरणात काही अधिकारी आणि डेपोतील कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचा संशय आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी नागरिकांकडून होत आहे. युवाग्राम 24च्या माझा हातोडा या विशेष कार्यक्रमामध्ये मोठा खुलासा करण्यात येणार आहे. युवाग्राम 24चा विशेष शो माझा हातोडामध्ये लवकरच या घोटाळ्याचा संपूर्ण पर्दाफाश केला जाणार आहे. या घोटाळ्यात कोण कोण सामील आहे, याचे धागेदोरे कोणाकडे जातात, याचा संपूर्ण खुलासा युवाग्राम 24वर लवकरच. बघत राहा, कारण ही फक्त सुरुवात आहे.